महाराष्ट्र शासनाने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन या योजनेअंतर्गत राज्यभर कृषी उत्पन्न बाजार समिती जेथे जेथे आहेत तेथे तेथे शेतकऱ्यांच्या सोयीसाठी एक शेतकरी भवन बांधावं असा मानस तयार केला होता आणि त्या अनुषंगानं आणि ह्या योजनेअंतर्गत राज्यभर असे नवनवीन शेतकरी भवन बांधण्यास सुरुवात झालेली आहे आणि एका नवीन शेतकरी भवनास मान्यता भेटलेली आहे. ते शेतकरी भवन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सिंधुदुर्ग येथील या शेतकरी भवनास मान्यता भेटलेली आहे. त्या GR बद्दल आज आपण माहिती पाहूयात. मित्रांनो, आपला शेतकरी काबाड कष्ट करतो, मेहनत करतो आणि आपला माल या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकण्यासाठी नेतो. त्यावेळेला त्या त्या शेतकऱ्याला तिथं काही कारणास्तव राहावं लागतं, मुक्कामी करावं लागतो. त्या मुक्कामाची सोय व्हावी म्हणून हे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी भवन बांधण्यात येत आहे आणि त्या संदर्भात हे जे काही सिंधुदुर्गमधले कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तिथे ही मान्यता भेटलेली आहे. आपण पाहू शकता, राज्य महाराष्ट्र शासनाच्या सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभागाने 9 ऑक्टोबर 2025 रोजी ही मान्यता दिलेली आहे. हा किती खर्च मान्यता दिलेली आहे त्या संदर्भातही आपण पाहूयात. मित्रांनो, हा शासन निर्णय झालेला आहे. आपण पाहू शकता, हे कृषी उत्पन्न बाजार समिती बांधण्यासाठी किती खर्च येईल, हा खर्च त्या त्या बाजार समितीच्या सल्लागार अभियंत्याने हा शासन दरबारी सादर करायचा असतो आणि शासन या अनुषंगाने अनुदान जाहीर करत असतं. ह्या कृषी उत्पन्न बाजार समिती सिंधुदुर्ग यांनी इथले जे काही सल्लागार अभियंते आहेत त्यांनी टोटल 1,52,44,000 1,52,44,478 रुपये इतका खर्च येईल कृषी उत्पन्न बाजार समिती बांधण्यासाठी असा प्रस्ताव महाराष्ट्र शासन दरबारी पाठवला आणि शासनाने त्याला मान्यता दिली. त्यापैकी या खर्चापैकी किती रक्कम महाराष्ट्र शासन देणार आहे ते आपण पाहूयात. महाराष्ट्र शासन या रकमेपैकी जवळपास 70% रक्कम म्हणजेच 1,52,44,478 या रकमेपैकी 70% रक्कम म्हणजेच 1,60,000 इतकी रक्कम देण्यास तयार झालेला आहे. महाराष्ट्र शासन ही रक्कम लवकरच सिंधुदुर्ग येथील जे काही बाजार समिती होणार आहे त्या बाजार समित्या देईल आणि जी काही उर्वरित रक्कम आहे ती उर्वरित रक्कम या बाजार समितीने स्वतः स्वनिधी आणि कर्ज माध्यमातून उपलब्ध करून हे शेतकरी भवन बांधायचं आहे असे हे निर्देश दिलेले आहेत. म्हणजेच 1 कोटी 52 लाखापैकी 1 कोटी 60 हजार ही रक्कम शासन देईल आणि उर्वरित रक्कम स्वतः बाजार समितीने स्वनिधी आणि कर्ज या माध्यमातून उपलब्ध करून हे शेतकरी भवन बांधणं बंधनकारक राहील असं सांगितलेलं आहे आणि हे एका वर्षाच्या आत पूर्ण करावं असंही या सूचना या महाराष्ट्र शासनाने दिलेल्या आहेत. हे जे काय 1 कोटी 60 हजार रक्कम भेटणार आहे ते 50% आणि 50% अशा दोन टप्प्यामध्ये वितरित करण्यात येईल असं सांगितलेलं आहे. अशा प्रकारे नवीन नवीन GR आणि नवीन नवीन माहिती शेतीविषयक ज्या काही योजना आहेत, GR आहेत ते मी आणत असतो. मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही सिंधुदुर्ग येथील जे काही शेतकरी बांधव आहेत त्या सिंधुदुर्ग येथील शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा आणि लवकरच हे शेतकरी भवन सिंधुदुर्ग येथील शेतकरी बांधवासाठी उपलब्ध होईल अशी अपेक्षा करूयात. असेच नवीन नवीन GR, नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त सिंधुदुर्ग येथील शेतकऱ्यांना शेअर करा.
आता आपण थांबूयात आणि माझी अशी विनंती आहे की तुम्ही नक्कीच हे चॅनल सबस्क्राईब करावं. एका नवीन व्हिडिओ आणि एका नवीन GR योजनेसह मी तुमच्यासमोर उपस्थित राहील. तोपर्यंत मी प्रतीक चंद्रकांत सूर्यवंशी, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.